नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर आजचा आमचा नाश्त्याचा बेत होता शेवायची खीर बनवायचा. तर मी इथं कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून घेतलं आणि शेवाया लालसर अशा भाजून घेतल्या. त्याच कढईत परत मी दूध चांगलं गरम करून घेतले, दूध उकळायला ठेवले. तर दूध चांगलं उकळलं की मी त्यामध्ये टाकले पाच सहा काजूचे तुकडे, पाच सहा बदामाचे तुकडे आणि दोन वेलदोड्याची पावडर. तर चांगलं मिक्स करून परत एकदा चांगलं उकळी येऊ दिली. त्यामध्ये टाकल्या शेवाळ्या. चांगलं उकळून घ्यायचं, मग शेवाळ्या टाकायच्या. शेवाळ्या टाकून घेतलेत. शेवाळ्या चांगल्या शिजवून घ्यायच्या. त्यामध्ये साखर तर आत्ताच नाही टाकायची, साखर शेवटला टाकायची, कारण साखर आपण अगोदरच टाकली तर दूध फुटतंय, म्हणजे खीर अशी नासल्यासारखी दिसते, म्हणून साखर मी सगळ्यात लास्टला टाकते. तर आता शेवाया चांगल्या शिजले त्या, तुम्ही बघू शकता चांगल्या अशा शिजून अशा मऊ मऊ झाल्या त्या. तर आता मी टाकणार आहे साखर. तर साखर टाकून घेते. साखर टाकली की परत एक दोन ते तीन मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. दोन मिनटं शिजवलं तरी चालेल, दोन मिनटं अगोदर चांगली शिजलेली आहे. साखर विरघळेपर्यंत शिजवून घ्यायचं. तर आता साखर विरघळली आहे, तर मी टाकणार आहे त्यामध्ये तूप. तर मी आता तूप पण टाकून घेतलं आहे. तर शेवायची खीर आपली तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. बघा आमच्या इकडं सगळ्यांना खूप आवडते. इकडं माझी पण प्लेट आहे, सगळे आवडीने खातात, तुम्हाला पण आवडेल. धन्यवाद.